नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे तुला सोडून जाताना. आपण एखाद्यावर जीवापाड प्रेम केलं आणि त्याच्यासाठी त्याला आपल्यासाठी बिलकुल वेळ नाही किंवा तो आपल्या भावना समजून घेत नाही, अशा वेळी आपण नवीन मार्ग, नवीन दिशा आपल्या जीवनात आणलेली कधीही चांगली असते. त्यावरच ही मी कविता लिहिलेली आहे आपली. आवडली तर लाईक करा. वाचते. काळीज माझे फाटले गीत तुझे गाताना, काळीज माझे फाटले गीत तुझे गाताना, सावरले मी स्वतःला सोडून तुला जाताना, सावरले मी स्वतःला तुला सोडून जाताना. काळजात तुला मी होते जपून ठेवले, काळजात तुला मी होते जपून ठेवले, पण तुला नाही मित्रा कधीच ते समजले, पण तुला नाही मित्रा कधीच ते समजले. कासावीस होतो जीव जसा शरीरातून जाताना, कासावीस होतो जीव जसा शरीरातून जाताना, तसेच काहीतरी झाले तुला कायमचं विसरताना, तसेच काहीतरी झाले तुला कायमचं विसरताना. कबुली दिली प्रेमाची साक्षी कुणीच नसताना, कबुली दिली प्रेमाची साक्षी कुणीच नसताना, काळीज माझे फाटले गीत तुझे गाताना, काळीज माझे फाटले गीत तुझे गाताना. चुकी झाली माझी या अंधुक प्रकाशात चालताना, चुकी झाली माझी या अंधुक प्रकाशात चालताना, सावरले मी स्वतःला तुला सोडून जाताना, सावरले मी स्वतःला तुला सोडून जाताना, सावरले मी स्वतःला सोडून तुला जाताना, सोडून तुला जाताना. नमस्कार.